नमस्कार मित्रांनो, मी गणेश देवकते, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण याबाबत एक सर्वात मोठी अपडेट आलेला आहे. आता मित्रांनो, प्रत्येक लाडक्या बहिणींना KYC करणं हे गरजेचं राहणार आहे. त्या संबंधीचा जो GR आहे तो जाहीर झालेला आहे आजच्या तारखेला. तर मित्रांनो, त्याबाबतची अपडेट व त्यामध्ये काय काय बदल करण्यात आलेले आहे आणि सोबतच मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना ही e-KYC कशी करायची आहे या GR मार्फत सर्व सविस्तर माहिती सांगितली आहे. तर मित्रांनो, हा GR आपण सविस्तर बघणार आहोत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत ज्या महिला आहेत मित्रांनो, त्यांची पडताळणी चालू झालेली आहेत आणि प्रत्येक महिलांना ही e-KYC म्हणजेच आधार ऑथेंटिकेशन करणं हे गरजेचं राहणार आहे. त्या संबंधीचा हा जो GR आहे तो प्रसिद्ध झालेला आहे. इथे बघू शकतात, हा जो GR आहे दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी जाहीर करण्यात आलेला आहे. आता मित्रांनो, जर थोडं खाली गेलं आहे तर इथं सर्व सविस्तर माहिती तुम्हाला बघायला भेटत असते. ही माहिती तुम्ही वाचू शकतात. इथे बघू शकतात काय काय अपडेट देण्यात आलेला आहे. राज्यातील ज्या महिला आहेत त्यांना आर्थिक स्वातंत्र्य व आरोग्य व यांचे जे सुधारणा होण्यासाठी या योजनेची सुरुवात केलेला आहे महाराष्ट्र राज्यामध्ये. आता प्रत्येक जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी एक अंमलबजावणी करण्यात येत आहे की डायरेक्ट बेनिफिशरी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT मार्फत ही जी रक्कम आहे ट्रान्सफर होत असते आणि प्रत्येक जी लाडकी बहीण आहे ती या योजनेचा लाभ घेत असते. तर या ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत यांना ही e-KYC करणं गरजेचं राहणार आहे. आता तुम्ही थोडं खाली आल्यानंतर बघू शकतात, माननीय मंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेचा जे लाभार्थी आहे यांना e-KYC करायचे आहे. आता महिला व बालविकास विभागाची जे सब AUA सब KUA म्हणून जे UID ने नियुक्त केली आहे मित्रांनो, त्यामुळे महिलांना व बालविकास जे विभाग आहे याकडून ज्या योजनेअंतर्गत पात्र महिला आहेत म्हणजेच भरपूर ज्या महिला आहेत त्या अपात्र असून पण या योजनेचा लाभ घेत आहेत. आता ज्या पात्र महिला आहेत यांची पडताळणी होणार आहे आणि ज्या अपात्र महिला आहेत त्यांना हा जो लाभ आहे इथून पुढे भेटणार नाही. आणि ही e-KYC जी करायची आहे याच्या पण काही प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे, तर व्हिडिओ थोडा पण स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. इथं बघू शकतात, आधार ऑथेंटिकेशन करणं हे सर्वांना गरजेचं आहे. या अनुषंगाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या पात्र महिला आहेत त्या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आता इथं वेबसाईट पण देण्यात आलेली आहे, या वेबसाईटच्या पोर्टलवरती तुम्हाला ही KYC करायची आहे. आता KYC कशी करायची हे पुढे आपण बघणारच आहोत. मित्रांनो, आता तुम्ही इथं बघू शकता काही प्रोसेस आहेत तर तुम्हाला सर्वांना फॉलो कराव्या लागणार आहेत. आता इथं लाभार्थ्यांना ही जी वेबसाईट आहे ती वेबसाईट देण्यात आलेली आहे. या ऑफिशियल वेबसाईटला तुम्हाला व्हिजिट करायचं आहे. या वेबसाईटवरून गेल्यावर ही जी प्रोसेस आहे तुम्ही स्वतःच्या मोबाईलवर पण करू शकणार आहे. आता इथं जे मुख्य पृष्ठ ओपन होईल त्यावरती एक तुम्हाला बॅनर दिसणार आहे, तिथे तुम्हाला eKYC असं लिहिलेलं दिसणार आहे. त्याच्यानंतर तो फॉर्म उघडल्यानंतर इथे बघू शकता जी तिसरी स्टेप आहे, eKYC form उघडल्यानंतर लाभार्थ्यांचं जे आधार कार्ड आहे ते पडताळणी करिता जो कॅप्चा आहे तो तुम्हाला टाकावा लागतो. पहिले तुमचा आधार क्रमांक तिथे टाकून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर तुम्हाला कॅप्चा जो आहे तो तिथं फिल करायचा आहे आणि त्याच्यानंतर सेंड OTP या बटनावरती क्लिक करायचा आहे. आणि तुम्हाला माहीतच असेल की तुमच्या मोबाईलवरती एक OTP येत असतो. आता आपले eKYC या अगोदर पूर्ण आहे किंवा नाही हे त्या OTP नुसार किंवा त्या OTPच्या माध्यमातून चेक होणार आहे. eKYC आधी पूर्ण जर असेल तर इथं तुम्हाला एक मेसेज पॉपअप होणार आहे की तुमची eKYC जी आहे आधीच पूर्ण झालेलं आहे. जे आधार क्रमांक आहे लाभार्थ्यांचा तो मंजूर यादीमध्ये नाही आणि तपासला जाईल. म्हणजेच मित्रांनो, इथे तुमचं जर असं काही पॉपअप ओपन झालं तर तुमचं जे नाव आहे ते नाव या यादीमधून काढलं जाणार आहे आणि तुम्हाला इथून पुढचे जे पैसे आहेत ते तुमच्या खात्यावरती बघायला भेटणार नाही. तुमचा आधार क्रमांक टाकून जर तुम्ही OTP पाठवला, जर तुमचं जर असं काही दाखवलं आधार क्रमांक मुख्यमंत्री यादीत किंवा लाडकी बहीण या योजनेसाठी पात्र यादीत नाव नाही असं जर संदेश आला तर समजून जायचं आहे इथून पुढे तुम्हाला हप्ते हे भेटणार नाही लाडक्या बहिणीचे. जर मित्रांनो तुम्हाला हा जर काही ऑप्शन आला ज्या लाडक्या बहिणींना की लाभार्थ्यांचे आधार लिंक मोबाईलवर OTP प्राप्त झाला तर तुम्हाला सरळ सोपं समजून सांगायचं म्हणलं की ज्यांना OTP येणार आहे त्यांचं जे नाव आहे या यादीमध्ये राहणार आहे आणि ज्यांना OTP जाणार नाही त्यानंतर त्यांचं यादीमध्ये नाव राहणार नाही आणि इथून पुढचे त्यांना हप्ते हे लाडक्या बहीण योजनेचे मिळणार नाही. आता सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे मित्रांनो ही जी स्टेप आहे इथं देण्यात आलेली आहे. नंतर तुम्हाला एक ऑप्शन येणार आहे की नंतर eKYC पृष्ठावली इथं बघू शकता, जर पती आणि वडील म्हणजे लग्न झालेलं असेल तर पतीचं आधार कार्ड चेक केलं जाईल आणि लग्न झालेलं नसेल तर तुमच्या जे वडील आहेत त्यांचं आधार कार्ड हे चेक केलं जाईल आणि त्यांच्या नावावरती संपत्ती किती आहे, त्याचा जो क्रायटेरिया आहे यामध्ये बसत आहे किंवा नाही, हे जे पूर्ण माहिती आहे इथं अपडेट होणार आहे. त्यांच्या पण एक मोबाईलवरती OTP होऊन जाऊन तुम्हाला एक KYC त्यांची पण होणार आहे. यामार्फत ज्या अपात्र महिला आहेत आणि ज्या पात्र महिला आहेत त्या सरळ सरळ तुम्हाला त्या बघायला भेटणार आहे. ज्या अपात्र असतील त्यांचे नाव इथून पुढे त्यांना पैसे मिळणार नाही आणि जे पात्र महिला आहेत त्यांना इथून पुढचे हप्ते सुरळीत चालू राहणार आहे. इथे बघू शकतात की ह्या ज्या स्टेप आहे ह्या महत्त्वाच्या स्टेप आहे, याचा फोटो काढून घेऊ शकता किंवा जर तुम्हाला GR सविस्तर आणखी वाचायचं असेल तर याची PDF ची जी लिंक आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे, तिथून डाउनलोड करून ती PDF तुम्ही सविस्तर वाचू शकता. आता नंतर पती वडील यांच्या आधार लिंक मोबाईलवर जो OTP प्राप्त झाला आहे तो तुम्हाला टाकून इथे सबमिट करायचा आहे. आणि मित्रांनो, याबाबतचे जे प्रोसेस आहे हे काही दिवसामध्ये लाईव्ह होणार आहे. eKYC करणं हे लाईव्ह होणार आहे. त्यानंतर तुम्हाला त्यावरती आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात प्रथम व्हिडिओ बघायला भेटणार आहे. आता इथे बघू शकतात, यानंतर लाभार्थ्यांना काय काय करायचं आहे ही जी माहिती आहे इथं तुम्हाला सांगितलेली आहे. इथे बघू शकता, जात प्रवर्ग हा पर्याय निवडायचा आहे. त्याच्यानंतर खालील बाबीप्रमाणे डिक्लेरेशन कराव्यात. ही जी माहिती आहे तुम्हाला होय किंवा नाही यामध्ये तुम्हाला द्यायची आहे. तुम्हाला ही पूर्ण माहिती वाचायची आहे व्यवस्थित. त्यानंतर तुम्हाला चेक बॉक्स भेटेल, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि सबमिट बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे बघू शकता की असं तुम्हाला पॉपअप ओपन झालेलं दिसेल की तुमचं जे सक्सेसफुली तुमची KYC हे पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेलं आहे. ही जी प्रोसेस आहे ती पूर्ण झालेली आहे असं समजत आहे. तर मित्रांनो, ही काही अपडेट होती महत्त्वाची. ही जर अपडेट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीमध्ये शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.